नमस्कार, शुभ नवरात्री सगळ्यांना. तर आज आहे दुसरा दिवस देवीचा आणि बघा आपले नऊ दिवसाचे उपवास असतात आणि आपले उपवास असताना आपल्याला खिचडी खावीशी वाटत नाही आहे नेहमी नेहमी किंवा रोज रोज. तर आपण ह्यासाठी काय करायचं आहे, अशी ही भाकरी आणि बटाट्याची भाजी बनवायची आहे. तुम्हाला बघून असं वाटलं असेल की ज्वारीची भाकरी आहे का, पण ही असं नाही आहे. करायला इतकी सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. बघा तुम्ही अगदी मऊ आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्यवस्थित राहणार ही भाकरी आहे. ब्लॉग स्किप न करता बघा, तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघितल्यावर लगेच समजेल. तर एक एक कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि तूप किंवा तेल असं दोन्ही टाकायचं आणि मस्त अशी पाण्याला उकळी काढून घ्यायची. आता एक कप पाणी घेतल्यानंतर आपण पीठ आहे ना ते दीड कप घालणार आहोत. जसं कप असेल तुमच्याकडे, वाटे असेल, काही असेल त्याने तुम्ही मेजरमेंट करू शकता. दीड कप पाणी घातलं आहे, परफेक्टच होतं. थोडंसं कमी किंवा जास्त जास्त तरी होणार नाही, पण कमी जरी पडलं तर तुम्ही इकडे तिकडे पाणी घालू शकता, एखादा चमच्याभर इकडे तिकडे. तर अशा पद्धतीचे हे कशानेही तुम्ही मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि हे चार ते पाच मिनटं व्यवस्थित असं हे झाकून ठेवायचं, ह्याला वाफ निघू द्यायची. तोपर्यंत आपण इकडे आहे ना बटाट्याची भाजी करून घेऊया. ती भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आता तुम्ही कच्चेसुद्धा बटाटे घेऊ शकता. ते मी उकडवून घेतलेले बटाटे आहेत हे. तर इथे बघा मस्त असे मस्त कापलेले आहेत, जसं की आपल्याला वाटणार पण नाही की हे शिजवलेले बटाटे आहेत. पण शिजवलेले शक्यतो करून शिजवून घ्या, छान लागतात. जिरे घालायचे आहेत फोडणीसाठी. थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि इथे जिरे, मिरची आणि कढीपत्त्याचा वापर केला. आता इथे तुम्ही जिरे आणि कढीपत्ता जर खात नसाल तर स्किप केला तरी चालेल, आणि खात असाल तर उपवासाला कुठं कुठे कोणी कोणी खातं, कुठे कोणी कोणी खात नाही आहे, त्याच्यामुळे मी हे सांगते. आता चला ठीक आहे. तर मस्त ही भाजी परतवून घ्यायची. अगदी दोन मिनटामध्ये ही भाजी तयार होते. चवीपुरतं मीठ घालायचं, परत हलवून घ्यायचं आणि हलकीशी अशी एक ते दीड मिनिटाची अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे की जास्त हे होणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं काकू आणि मस्त हलवून घ्यायचं. आणि नंतर आणखीन एक दीड मिनिट वाफ काढून घ्यायची. त्यावेळेस झाकून असं ताट ठेवायचं आणि मस्त अशी वाफ काढून घ्यायची. तर बघा छानशी अशी आपली ही भाकरीबरोबर खायला भाजी तयार आहे. मस्त तुम्ही अशीही बनवू शकता, फक्त उपवासालाच असं नाही आहे. पीठसुद्धा आपलं इथे व्यवस्थित झालं नाही आणि गरम गरमच आहे. हे पीठ आहे ना गरम गरम असतानाच मळायचं आहे, थंड झाल्यावर हे पीठ मळलं जात नाही आहे. आपल्या हाताला सोसवेल इतकं आपण गरम आपलं हे पीठ तुम्ही मॅशरने वगैरे आधी मॅश करून घ्यायचं आणि मग तर पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडंसं असं हातानं लावून मळण्यासाठी घेतलेलं आहे, याच्यामध्ये मिक्स नाही करायचं आहे आपल्याला. असं हाताने असं थोडं थोडं करून हे करायचं. बघा व्यवस्थित असं हे मॅश करायचं, म्हणजे की ह्याचं पीठ आहे ना जे आपल्याला अगदी सहज लाटता येईल अशी आपल्याला ही पीठ करायचं. जास्तीत जास्त हे पीठ मळलं जावं, जेणेकरून हे जसं की आपण उकड वगैरे काढतो त्याच पद्धतीने. आता बघा आपण हाताने सुद्धा हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचा आहे असं. पाण्याचा बघा इथे हातालाच आपल्याला लावून घ्यायचं आहे, पाणी याच्यामध्ये अजिबात घालायचं नाही, मग पातळ होऊन जाईल आणि आपल्याला भाकरी करता येणार नाही. बघा अशा पद्धतीने दाबून दाबून मळायचं, जेणेकरून व्यवस्थित भाकरी होईल. आणि तुम्हाला जर ही भाकरी थापूनसुद्धा तुम्ही ही भाकरी करू शकता आणि लाटूनसुद्धा ही भाकरी करू शकता, दोन्ही पद्धतीने ही भाजी. अशा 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 पद्धतीचा आपल्याला हा गोळा तयार करून ठेवायचा आहे. बघा आता इतक्यामध्ये आहे ना कमीत कमी आठ ते दहा सहजच होतील. तर झाल्यानंतर तर असं तर आठ ते दहा व्यवस्थित फुलके होतात. तुम्ही करू शकता, कमीसुद्धा करू शकता, जास्तसुद्धा करू शकता, जितक्या हव्या तेवढ्या लाटायला गोळा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. किंवा पुरीसारखंसुद्धा एक मोठी लाटून तुम्ही छोटे छोटे असे हे पण करू शकता, पण जशी तुम्हाला हवी आहे तशी. बघा कोरडं पीठ घ्यायचं, तेच वरीचं पीठ, आणि अशी व्यवस्थित लाटायची. तर हे पीठ जास्त मळल्यामुळे आहे ना ह्याला जास्त असं आपल्याला जितकी हवी तितकी पातळसुद्धा आपण ही लाटून घेऊ शकतो. बघा अशा पद्धतीने अगदी आपल्याला पुरी लाटल्यासारखी किंवा पुरीपेक्षा थोडीशी मोठी, कमी जास्त तुम्ही कशी तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. इकडे तुम्ही तुमचा रोजचा नेहमीचा तवा ठेवला ना तरी काही हरकत नाही आहे. चपातीचा असू द्या, भाकरीचा असू द्या, कोणत्याही तव्यावरती तुम्ही ही शेकून घेऊ शकता, भाजून घेऊ शकता. मस्त असं व्यवस्थित ही बघा परतवून घ्यायची, खालच्या बाजूने थोडीशी कोवळीशी भाजायची आणि मग पलटी मारायची, जेणेकरून बल मस्त अशी ही भाकरी आपली फुलली जाईल. आणि याच्यामध्ये पौष्टिक असतं. आणि जसं की आपण हे उपवासाला ह्याच्यामध्ये आहे ना खाल्ली ना की जास्त वेळ आपल्याला भूक लागत नाही आहे, जास्त वेळ आपल्या पोटामध्ये राह राहतं, त्यामुळे ही भाकरीसुद्धा पौष्टिक आणि मस्त अशी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही भाकरी तुम्ही भेंडीबरोबर सुद्धा खाऊ शकता. उपवासाला भेंडी चालते, तुमच्याकडे चालते का मला कमेंटमध्ये सांगा. अशी बघा अशाच पद्धतीने आपल्याला ह्या रोट्या बनवून घ्यायच्या आहेत. आणखीन एक इथे मी बनवली आहे.
कशीही तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाटा थापा, कशीही तुम्ही ही भाकरी करू शकता. जर तुम्हाला थापायची असेल ना, आणखीन थोडंसं पीठ तुम्हाला पातळ करावं लागेल, कारण लाटण्या इतकं थापण्या इतकं हे पीठ पातळ नाही आहे, तर तुम्ही अजून थोडंसं पातळ करून भाकरी थापू शकता. अशा पद्धतीने बघा मस्त असे हे सगळेच फुलके आपले जास्त मस्त भाकरी म्हणू शकता, फुलके म्हणू शकता, काही म्हणू शकता, जसं तुम्ही वरीची भाकरी अशा पद्धतीने बघा भाजून घ्यायची मस्त अशी. जर तुम्ही थापून घेतली ना तर पाणी लावायचं आणि जर अशी लाटून घेतले त्याच्यामुळे मस्त व्यवस्थित असे तेल वगैरे लावून ही भाकरी भाजून घ्यायची. जर थापून घेतली असेल ना तर मग एका साईडने तुम्हाला पाणी लावून जसं आपण भाकरी बनवतो त्याच पद्धतीने करायचे आहे. बघा आता हे ऑप्शनल आहे, तूप तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावू शकता. अशा पद्धतीची बघा ही आपली पूर्ण रेसिपी तयार आहे आणि भाकरीची रेसिपी आहे. बघा कशी वाटते तुम्हाला कमेंट करून सांगा. थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा मस्त असे कुठेही जाड वगैरे सुद्धा नाही आहेत, खाताना अशी चविष्ट लागते ही भाकरी. तुम्ही उपवास नसला ना तरीसुद्धा बनवून खाल अशी ही रस रेसिपी आहे. सरायलाही सोप सोपे आणि कमीत कमी वेळामध्ये होते. बघा आठ ते दहा हे फुलके इथे आपले तयार आहेत इतक्या पिठामध्ये आणि ही भाजीसुद्धा अगदी चवीला खूप लागते. आणि नवरात्रीचा उपवास आहे, परत एकदा नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.